नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील खानगे पेट्रोल पंप ते आमदार सुनील शेळके रस्त्यादरम्यान काळोखेवाडी येथील ओढ्याजवळ रस्ता मोठ्या प्रमाणात खचलेला आहे आणि या ठिकाणी अपघात पण होऊ शकतो या हा रस्ता खचल्यामुळे. काय सांगाल की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्ता खचलेला आहे, एखादी दुचाकी वगैरे त्या ठिकाणी घसरून भीषण अपघात होऊ शकतो?
जाऊ शकते गाडी याच्यामध्ये, अंधाराच्या याच्यामध्ये कोणाला कळणार नाही. आणि इकडे लाईटची जरी सोय असली तर लाईटी पण बंद आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे लाईटचा एकच खांब आहे, तोही बंद असतो. सात वाजेपर्यंत त्यांच्या लाईटी चालू होत पण नाही. आणि तुम्ही बघू शकता की तिथून येणारी गाडी जर इकडे सा- या साईडला गेली तर शंभर टक्के अपघात होण्याची शक्यता आहेच.
तर नागरिकांना या ठिकाणी चालत असताना मोठी सर्कस करावी लागत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्ता खचलेला आहे. या ठिकाणी एखादा अवजड वाहन पलटी होऊ शकतं. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणचा हा खचलेला रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा. या ठिकाणी घुशीने मोठ्या प्रमाणात उकीर आणलेला आहे आणि या बाजूनं जो ओढा वाहतोय त्या ओढ्याचं पाणी असल्यामुळं दिवसेंदिवस हा रस्ता मोठ्या प्रमाणात खचला जातोय आणि भीषण अपघात होऊ शकतो. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेने या ठिकाणी वेळीच धाव घेऊन जर या ठिकाणी भीषण अपघात होऊ शकतो, त्यामुळं त्वरित हा रस्ता जो आहे दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं केली जात आहे. भीषण अपघात होण्याच्या अगोदर तळेगाव दाभाडे नगर परिषदेला जाग येते का एखादा अपघात झाल्यानंतर या ठिकाणचा रस्ता दुरुस्त केला जातो? काय सांगाल, हा रस्ता खचलेला आहे?
बरोबर साहेब, कारण काय आहे माहिती आहे का, इथून अतिशय वेगाने गाड्या आता जातात आणि खूप मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. ला आपलं आर के कोल्ड्रिंक समोर हा खड्डा तयार झालेला आणि गटर पण ओपन आहे, नाला पण ओपन आहे, तरी याला त्वरित चांगल्या पद्धतीने काम करण्याची ही विनंती आहे नगरपालिकेला.
काय नाव तुमचं?
माझं नाव बशीर पठाण.
काय नाव आणि काय सांगाल, तुमच्या दारासमोरचाच हा रस्ता खचलेला आहे?
नमस्कार, हा माझ्या खड्ड्याच्या समोरच माझं दुकान आहे. हा खड्डा गेले बरेच वर्षापासून, बरेच महिन्यांपासून म्हणजे म्हणायला तर हरकत नाही. पावसाळ्यामध्ये तर इथं तुंबल्यामुळं पूर्ण रोड पूर्ण ओढ्यामध्ये डुंबून गेला होता आणि हा खड्ड्याची नगरपालिकेच्या काही करा अधिकाऱ्यांना मी कल्पना दिली होती, पण त्याच्यावर काही काम झालेलं नाहीये. प्रचंड रिस्की स्पॉट झालेला आहे. पावसाळ्यात जर पाऊस इथं भरला तर खड्डा आणि ओढा हे काही समजतच नाही, त्यामुळे माणूस कधी याच्यात वाहून जाईल ही सांगता येत नाही. त्यामुळे ह्याच्यावर कारवाई होऊन हा खड्डा दुरुस्त व्हावा अशी मी कळकळीने विनंती नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेला करतो.
तर स्थानिक नागरिकांची एकच इच्छा आहे की या ठिकाणी अ, उघड्यावर असणारं हे गटार आणि हा रस्ता जो आहे घुशीनी मोठ्या प्रमाणात उकीर आणल्यामुळं मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. जर रात्रीच्या वेळी अचानक जर या ठिकाणी एखादा अवजड अ, वाहन जर आलं तर हे पलटी होऊ शकतं आणि नागरिकांचा जीव जाऊ शकतो आणि या खड्ड्यामध्ये बाजूला कचराही टाकला जातोय. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणचा हा जो पूल आहे, अ, हा पूल पण पुलाचे कटडे पण काही अ, तुटलेले आहेत. तर लवकरात लवकर हा रस्ता खचलेला आहे, या ठिकाणी त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते आणि नागरिकांनी उघड्या ओल्या नाल्यामध्ये अ, ओढ्यामध्ये कचरा टाकू नये असंही नागरिकांकडनं आवाहन करण्यात येत आहे.
नागरिकांनी कचरा टाकू नये.
पण हा रस्ता अ, दिवसेंदिवस अ, खूप खचत आहे आणि जर या ठिकाणी अपघात झाला तर नगर परिषद या अ, याला जबाबदार असल्याचं नागरिक बोलत आहे. बघूयात नगर परिषदेला जाग येते का, हा खचलेला रस्ता कधी दुरुस्त होतोय आणि नागरिकांचा सुरक्षित प्रवास केव्हा सुरू होतोय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
म्हणजे बरं.